नमस्कार, न्यूज टॉप 9 या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. या बातमीपत्राची आज आपण सुरुवात करणार आहोत राज्यात ओमिक्रॉनचा शिरकाव झालेल्या बातम्यांनी. महाराष्ट्रात ओमिक्रॉनचा शिरकाव झाला असून परदेशातून डोंबिवलीत आलेल्या 33 वर्षीय रुग्णामध्ये ओमिक्रॉनचा व्हेरियंट आढळलाय. मात्र संपर्कात आलेल्यांची कोरोना चाचणी निगेटिव्ह आली आहे. हा ओमिक्रॉनचा रुग्ण 24 नोव्हेंबरला दक्षिण आफ्रिकेच्या केपटाऊनमधून दुबई आणि दिल्ली मार्गे मुंबईत आला. तसंच या ओमिक्रॉन बाधित रुग्णानं कोरोनाची लस घेतलेली नव्हती अशी ही माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रात ओमिक्रॉनचा रुग्ण आढळला तरी घाबरू नका असं आवाहन आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी केलं. तसंच अजून 28 नमुने जिनॉम सिक्वेन्सिंगला पाठवण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री उद्या टास्क फोर्सशी चर्चा करणार आहेत अशी ही माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी TV9 मराठीशी बोलताना दिली आहे.
केपटाऊन, दुबई, दिल्ली व मुंबई असा प्रवास करणारा 33 वर्षीय कल्याण डोंबिवलीचा एक तरुण जो 24 नोव्हेंबरला सौम्य स्वरूपाचा ताप आलेला आहे, त्याचा रिपोर्ट आज आलेला आहे आणि त्यामध्ये
सदर रुग्णाच्या संपर्कातील सर्वजण निगेटिव्ह आले आहेत, तर त्यांना महापालिकेच्या कोविड हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे अशी माहिती कल्याण डोंबिवलीचे महापालिका आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिली आहे. तसंच घाबरू नका, काळजी घ्या असं आवाहन देखील आयुक्तांनी केलं आहे.
सहप्रवासी आहेत त्यांचा देखील आपण टेस्ट केले आहेत, ते पण निगेटिव्ह आलेले आहेत. खबरदारी म्हणून आपण त्यांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनमध्ये महापालिकेच्या कोविड हॉस्पिटलमध्ये आपण ठेवलेलं आहे.
भारतात ओमिक्रॉन बाधित रुग्णांची संख्या ही 4 इतकी झाली आहे. सर्वप्रथम 2 कर्नाटकमध्ये ओमिक्रॉनचे रुग्ण आढळले होते, त्यानंतर गुजरात, तर आता महाराष्ट्रात देखील ओमिक्रॉनचा बाधित रुग्ण आढळलेला आहे. कोरोनाचा नवा व्हेरियंट ओमिक्रॉननं आता गुजरातमध्येही शिरकाव केला. गुजरातच्या जामनगरमधील एका व्यक्तीला ओमिक्रॉनची लागण झालेली आहे. झिम्बाब्वेहून परतलेल्या 72 वर्षीय वृद्धाला ओमिक्रॉन व्हेरियंटची लागण झाली आहे. त्यामुळे आता देशात ओमिक्रॉनचे एकूण 4 रुग्ण झाले आहेत. राज्यात लॉकडाऊन लावण्यासंदर्भात सध्या तरी राज्य सरकारचा कुठलाही विचार नाही अशी माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली. राज्यामध्ये ओमिक्रॉनचा एकही रुग्ण नसल्यानं सध्या तरी लॉकडाऊन लागणार नाही, परंतु लॉकडाऊन टाळण्यासाठी नागरिकांनी कोविड नियमांचं तंतोतंत पालन केलं पाहिजे असं राजेश टोपे यांनी ओमिक्रॉनचा रुग्ण आढळण्याआधी म्हटलं होतं.
आता मी तर एवढं नक्कीच सांगतोय की मुलांमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण करण्यासाठी 12 वर्षाच्या पुढच्या मुलांना तरी किमान आपण डोस दिले पाहिजे, आपले वॅक्सिन दिलं पाहिजे, असा आमचा आग्रह आहे.
राज्यातील शाळा बंद करण्याचा विचार नसल्याचं मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. ऑनलाईन शिक्षण घेताना अनेक अडचणी येत असून ऑनलाईनमध्ये विद्यार्थ्यांचं शिक्षण नसल्याचंही वडेट्टीवार यापुढे म्हणाले.
ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर शाळा बंद करण्याचा सध्या तरी विचार नाही. शाळा सुरू झालेल्या आहेत, फिल्म सुरू झाला आहे. 2 वर्षांनी ही पिढी मागे गेली आहे, 10 वर्ष. फार फार ऑनलाईनमध्ये शक्यच नाही त्या पोरांचं एज्युकेशन करणं.
लहान मुलांमधील ओमिक्रॉनच्या प्रसारानंतर राज्यातही खबरदारी घेतली जाते. लहान मुलांना बाधा होऊ नये यासाठी टास्क फोर्सचं मार्गदर्शन घेऊनच खबरदारी घेण्यात येईल अशी माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी दिली. तसंच 12 वर्षावरील मुलांना लस द्यावी अशी मागणी केंद्राकडे केल्याचंही राजेश टोपे पुढे म्हणाले.
आता मी तर एवढं नक्कीच सांगतोय की मुलांमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण करण्यासाठी 12 वर्षाच्या पुढच्या मुलांना तरी किमान आपण डोस दिले पाहिजे, आपले वॅक्सिन दिलं पाहिजे, असा आमचा आग्रह आहे.
आता पाहूया ओमिक्रॉनच्या धोक्यासंदर्भातल्या बातम्या. दक्षिण आफ्रिकेतून समोर आलेल्या नव्या रुग्णांमध्ये एक धक्कादायक ट्रेंड दिसून येतोय. देशात नव्यानं आढळून येणाऱ्या रुग्णसंख्येत लहान बालकांचा मोठ्या प्रमाणात समावेश असल्याचं दिसून आलं. दक्षिण आफ्रिकेतल्या तज्ज्ञांनी देखील या नव्या ट्रेंडवर चिंता व्यक्त केली आहे. ओमिक्रॉनमुळे दक्षिण आफ्रिकेत देखील एकही मृत्यू झाला नसल्याचा अहवाल WHOनं सादर केला आहे. तर ओमिक्रॉनचे 38 देशांमध्ये रुग्ण आढळलेले आहेत. तर ओमिक्रॉनचा जगभर वेगानं प्रसार होत आहे. 5 वर्षाहून कमी वयाच्या मुलांमध्ये ओमिक्रॉनचं संक्रमण अधिक होत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे मुंबईकरांनी लहान मुलांची काळजी घ्यायला हवी असं आवाहन महापौर किशोरी पेडणेकर यांनी केलं आहे. ओमिक्रॉनबाबत केंद्र आणि राज्य सरकारमध्ये मतभेद नाहीत असं विधान केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केलंय. तसंच हायरिस्क असलेल्या देशांमधून आलेल्या प्रवाशांवर केंद्र सरकारची नजर असल्याचंही भारती पवार यांनी म्हटलं.
वरून ज्या हायरिस्क कंट्री आहेत ज्याच्यामध्ये हा व्हेरियंट सापडला आहे, तर तिथून येणाऱ्या एअरलाईन्सच्या बद्दलच्या ज्या आपले प्रवासी आहेत त्यांच्याबद्दल काही टेस्ट करणं, जर पॉझिटिव्ह निघालं तर त्यांना आयसोलेट हे करणं, त्यांचं जिनोम सिक्वेन्सिंग, तर ह्या सगळ्या गाईडलाईन्स स्ट्रिक्टली दिलेल्या आहेत.
मुंबई महानगरपालिकेनं विदेशातून येणाऱ्या प्रवाशांसाठी पंचसूत्री ॲक्शन प्लॅन तयार केलेला आहे. तसंच हायरिस्क असलेल्या देशातून येणाऱ्या प्रवाशांवर बारकाईनं नजर ठेवली जात असून या पंचसूत्री ॲक्शन प्लॅनची कडक अंमलबजावणी करण्याचे निर्देश मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल चहल यांनी दिले आहेत. ओमिक्रॉनमुळे पंढरपुरातील श्री विठ्ठल मंदिर समितीच्या वतीनं कठोर पावलं उचलायला सुरुवात झाली आहे. मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मास्क बंधनकारक करण्यात आलेला आहे. तसंच मंदिरात 2 तासाला सॅनिटायझेशन करण्यात येत असून मंदिरात नियम न पाळणाऱ्या विरोधात दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. ओमिक्रॉनच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातील निर्बंध पुन्हा कडक केले जाणार आहेत. गर्दी टाळण्यासाठी एका तासातील ई पासची संख्या कमी केली जाणार असून एका तासाला 1200 भाविकांना दर्शन घेता येणार आहे. सध्या एका तासाला 1500 भाविकच दर्शन घेत आहेत. कर्नाटकात ओमिक्रॉनचे रुग्ण आढळल्यानंतर कोल्हापुरात जिल्हा प्रशासन सतर्क झालंय. कोल्हापूर जिल्ह्यात कर्नाटकातून येणाऱ्या प्रवाशांसाठी चेकनाके उभारण्यात आलेले आहेत.
जगभरातील 38 देशांमध्ये ओमिक्रॉनचा वेगानं प्रसार होतोय, त्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, अशी भीती आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संस्थेनं व्यक्त केली आहे. आता पाहूया राजकीय विश्वातल्या घडामोडी. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना खासदार संजय राऊत यांच्यावर सामनातील अग्रलेखावरून टीका केली. सामना आणि सामनाच्या संपादकीयचे केंद्रबिंदू हे बदललेत, त्यांचे केंद्रबिंदू अलीकडे सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी झालेले आहेत, असा टोला फडणवीसांनी लगावला.
मी पहिल्यांदाच सांगितलं की सामना आणि संपादक यांचे केंद्रबिंदू आता बदललेले आहेत आणि त्यांचे नेते अलीकडच्या काळात सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी झाले आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की तीच प्रचिती आता यातनं आपल्याला मिळते.
ममता बॅनर्जींचा भाजप विरोधातील लढा योग्य असल्याचं शिवसेनेचे खासदार संजय राऊत म्हणाले. तसंच युपीए कुठे आहे, ममता बॅनर्जींचा सवाल बरोबर आहे, मात्र काँग्रेसला बाजूला ठेवून आघाडी करणं योग्य नसल्याचं मत राऊत यांनी व्यक्त केलं.
महाराष्ट्र में भी हमारे मतभेद है, फिर भी हम एक साथ सरकार चला रहे हैं. कांग्रेस को दूर रखकर अगर कोई फ्रंट बन सकता है, ये हम मुझे लगता है राजनीति की ये सोच ठीक नहीं है, ऐसा मुझे लगता है.
विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनावर बहिष्कार टाकलाय. जिथे जिथे आमचे आदर्शच अपमानित होत असतील तर अशा ठिकाणी जाऊन काय करायचं, असा सवालच देवेंद्र फडणवीसांनी विचारलाय.
त्या ठिकाणी सावरकरांचा सन्मान होत नाही त्या ठिकाणी मी जाऊन काय करावं? तसंही मी काही साहित्यिक नाही, माझ्या जाण्याने काही फार तिथे मोठं होणार नाही आहे. कमीत कमी मला या गोष्टीची तर खंत राहणार नाही की सावरकरांचा जिथे अपमान होतो त्या ठिकाणी मी गेलो.
सवाल उठाया है.
आमच्या आदर्शांचे विचार बाळासाहेब ठाकरेंनी पुढे नेलेत, असं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय.
और हम बार बार कहते हैं सावरकर जी भारत रत्न है. सरकार के पास ऐसी क्या समस्या है कि आप उनको भारत रत्न से क्यों सम्मानित नहीं कर पा रहे हो? आप सबको कर रहे हो.
महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर नाव न घेता टीका केली. काँग्रेसला डावलून कुणालाही पुढे जाता येणार नाही, काँग्रेसला डावलणं म्हणजे फॅसिस्ट वृत्तीला बळ देणं आहे, अशा शब्दात बाळासाहेब थोरात यांनी ममता बॅनर्जी यांच्यावर निशाणा साधलाय.
काँग्रेसला डावलणं याचा अर्थ त्या तत्वज्ञानाला डावलणं, त्या विचाराला डावलणं, राज्यघटनेच्या मूलभूत तत्वाला डावलणं. आणि म्हणून अत्यंत योग्य आहे की काँग्रेसच्या विचाराला डावलणं याचा अर्थच फॅसिस्ट वृत्तीला ताकद देणं.
महामंडळ वाटपाची तयारी पूर्ण झालेली आहे. येत्या हिवाळी अधिवेशनानंतर राज्यात महामंडळ वाटप होणार आहे, अशी माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी tv9 मराठीशी बोलताना दिली. तसंच महाविकास आघाडीत महामंडळ वाटपावर तिन्ही पक्षात एकमत झाल्याचंही पटोले यांनी म्हटलंय.
या अधिवेशनाच्या नंतरच महामंडळाचं वाटप होईल, कारण की जवळपास आता त्याची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता त्याच्यामध्ये कुठलीही अडचण राहिलेली नाही अशी परिस्थिती आता आहे.
नायर रुग्णालयात मुंबईकरांच्या जीवाशी खेळ सुरू आहे असा आरोप भाजप नेते आशिष शेलारांनी केला आहे. तसंच वरळीतले स्थानिक आमदार आंतरराष्ट्रीय दर्जाचंच काम करत आहेत, त्यांचं हेलिकॉप्टर हे काही जमिनीवरच उतरत नाही असा उपरोधिक टोला आशिष शेलार यांनी आदित्य ठाकरे यांचं नाव न घेता लगावला आहे.
72 तास महापौर पोचले नाहीत, स्थायी समिती अध्यक्ष पोचले नाही, ते तर आंतरराष्ट्रीय स्वरूपावरच हल्ली फिरतायत युवराज, त्यांचं हेलिकॉप्टर जमिनीवर येतच नाहीये.
मुंबई महापालिकेतील स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव यांनी कोट्यवधींचा घोटाळा केल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला. तसे पुरावे आयकर विभागाच्या हाती लागले आहेत. जाधव यांच्यावरील चौकशीला गती देण्यास पाठपुरावा करणार असल्याचंही यावेळी सोमय्या यांनी म्हटलंय.
त्यांनी कशा पद्धतीने मनी लॉन्ड्रिंग केले आणि त्यानंतर बाहेर कसे पाठवले याचे पुरावे इन्कम टॅक्सच्या हाती लागले आहेत. चोर मचाय शोर. आता यशवंत जाधवची चौकशीला गती देण्यासाठी मी सोमवारी पूर्ण पाठपुरावा करणार आहे.
राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिकांना 13 डिसेंबरला वाशिम सत्र न्यायालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. समीर वानखडेंच्या नातेवाईकांकडून मलिकांविरोधात अॅट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. आपली बाजू मांडण्यासाठी मलिकांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले.